अरे सर.
आमच्याकडे बाहेर लावायला सांगतात तुम्ही लोक.
बढिया बस बढिया बढिया
कोणी अडवली गाडी तुमची?
त्यांनी
तुम्ही अडवली ना? किती गाड्यांचे नंबर घेतले तुम्ही आता?
हो.
तो माणूस आलाय गाडी घेऊन त्याला पण विचारते आयडी
कुठे गेला तो?
इकडे
गेला काय तो? तो गेला वाटतं निघून
त्या कॉन्ट्रॅक्टरला सोडलं. का सोडलं? आता कॉन्ट्रॅक्टर गाडी घेऊन आला त्याला का सोडलं? गेलं कुठे यांना दाखवला ना मी कसा सोडलं?
गेला ना आतमध्ये याला याला दाखवलं ना याला विचारा
मग आमच्याकडे का अडवतात तुम्ही
तुम्ही तुम्ही पब्लिक
हे काय गाडी अडवला
आमच्या गाड्या का अडवल्या ते सांगायचं पहिला.
पब्लिक याचा का सोड सोडतात गाड्या सोडत नाही तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर कोण लागतात तुमचे?
कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या कशा सोडतो तुम्ही आतमध्ये?
कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या कशा सोडतात?
हे बघा ही गाडी कशी आतमध्ये
काय
तिथे फोर व्हीलर
आली?
आता साहेबांसमोर विचारलं ना
लागल्यात खाली गाड्या फोर व्हीलर लागल्यात खाली
बघा तो आता गाडी घेऊन आतमध्ये बाहेर गेला बघा.
तो बाहेर गेला बघा तो
खाली पण लागलेत.
बघ
मी स्वतः काढली आता गाडी फोर व्हीलर कॉन्ट्रॅक्टरची. मग तुम्ही आमच्या गाड्या का अडवतात?
प्रत्येकाला नियम सारखा असला पाहिजे.
तुम्ही कोणत्या ड्युटीला मला त्याच्याशी नाही नियम सगळ्यांना सारखे आहेत ना. आता कॉन्ट्रॅक्टरला सोडलं तुम्ही इथून.
तुम्ही आत्ता सोडलं समोर आमच्या
का सोडलं
आत्ताच बोलणं झालं आता
आत्ता साहेबांना विचारलं नाही विचारा.
तुम्हाला दाखवला ना मी तो माणूस हा, सांगा आता यांना- यांना सांगा यांना माहित नाही कोणतो.
विचारा त्यांना
आता तुम्ही तुमचे तुमचे डिस्कस करा पहिला काय.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही सोडणार आणि ज्याच्या ज्याच्या जीवावरती हे महानगरपालिका उभं आहे हा त्या टॅक्स पेअरला तुम्ही सोडणार नाही.
सामान्य माणूस काय पागल आहे का इथे आमचा टॅक्स जातो पालिकेला समजलं का? आमचा टॅक्स जातो. हे कॉन्ट्रॅक्टर टॅक्स नाही देत तुम्हाला.
तुमचा पगार आमच्या टॅक्समधून येतो आणि तुम्ही आम्हाला सोडणार नाही हा?
का सोडतात तुम्ही त्यांना मग? कोण आहे तुमचे सिनियर बोला बोला सिनियर कोण आहे
आमच्या टॅक्सवर तुमचा पेमेंट जातो आणि तुम्ही आम्हाला सोडणार नाही आम्ही इथले मालक आहोत का नोकर आहोत आम्ही इथले आम्हाला बाहेर लावा सांगता गाडी तुम्ही हा?
अरे आपण एक दोन वेळा जाऊ दे जाऊ दे आपण बोलतो तुम्ही आमच्याकडे पण नाही सोडत.
गाडी आम्हाला लावायला सांगता बाहेर आणि कॉन्ट्रॅक्टरला आतमध्ये एंट्री देता का?
ही गाडी आली आहे. हो ही गाडी चालली आहे यांच्यावर विचारा कुठल्या स्टाफचं.
ए आकाश आकाश.
अगोदर आले ते.
कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे तो विचार.
आता आले ते आता आले.
आत्ता
अरे मैं देखा उनको. स्टाफ कौन सा है भाई आपका? तू काम एक मिनट स्टाफ कौन सा है? तो अंदर गाडी क्यों है? रॅपिडो आहे आत का सोडली तू?
ऐक ऐक त्याला सांग ना तुम्ही बोलवलं नंतर आलं
तुमचा कोणता स्टाफ आहे? आयडी दे बीएमसीचं कार्ड आहे आयडी दे तुला.
चलो
हा ही काय याची द्यायची
त्याला विचार अगोदर.
तू गेटवर उभा राहा आणि बाहेर भ- भलत्या गाडीला आतमध्ये सोडू नको.
मग
बीएसटीचा याचा काय संबंध?
तुम्ही ते सगळ्यांना सोडणार आणि सर्वसामान्य नागरिकाला सोडणार नाही.
हे बघ हे, तुला सांगतोय मी आमची गाडी अडवली ना आता लक्षात ठेव काय करेल ते गाडी अडवली ना लक्षात ठेवायचं तुम्ही लोक कॉन्ट्रॅक्टरला का सोडतात रे बा?
हा? तुम्ही सर्वसामान्य सर्वसामान्य नागरिकाला तुम्ही सोडणार नाही.
मग
हा? मग हे
आता हे
हे कोण लोक जात आहे
काय जातात आहे हे काय जातात आहे हा?
काय एवढे जेवढे दिसतात ना समोर जातात येतात बाहेर येतात.
फालतू वाटतो का तुम्हाला? आमच्या टॅक्सवर पैसे मिळतात तुम्हाला. पगार तुमचा आमच्यामुळे चालू आहे.
ही बीएमसी महानगरपालिका आमच्या टॅक्सवर उभी आहे. तुम्ही आम्हाला सोडणार ना आतमध्ये?
गाड्या अडवतो बोलतो.
म्हणजे गाड्या पाहिजे तर सगळ्यांच्या बाहेर पाहिजे इथे कोणाच्या नाही आतमध्ये.
त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेडची एक गाडी अडली ना विचार करून ठेवायचा सगळ्यांनी. कॉन्ट्रॅक्टर कोण लागून जातो तुमचा?
कोण आहे यांचं? यांचं सिनियर कोण आहे त्याला जरा बोला त्याला.
तो येईल ना त्याची काय गरज आहे मला त्याच्याकडे जायची?
सर्वसामान्य नागरिकाला सोडणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला आतमध्ये सोडणार तुम्ही.
बघतो बघतोय त्यांची नाटकं जास्तच चालू आहे.
आता परत गाडी अडवा मग बघूया आपण आता यांची.
गाडी ना अडवायची सरळ त्याला ठोकून पुढे यायचं.
हो.
मग तो काय कंप्लीट करतो आपल्याकडे आहे उत्तर द्यायची. कॉन्ट्रॅक्टर काय पेढे देतो का रे तुला? कोण पण फळ्या लावणार कोण पण येणार नाही चेक करणार नाही ती लोक. खरोखर ऐका तो सोडणार आतमध्ये जा. फळी लावली तर. सामान्य माणसाला त्रास द्यायचा ठरवलाय त्यांनी.
गाड्या लावायच्या तर सगळ्यांच्या नाहीतर कोणाच्याच नाही सगळ्या बाहेर पाहिजेत गाड्या.
त्याला एंट्री घ्यायला सांगतो कुठे फिगर? कुठे फिगर?